आता जे कोल्हापूर जिल्ह्याने मोहोळ तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे, त्या संदर्भामध्ये महाडिक परिवारांनी जे किट दिलेलं आहे ते कोणतं कोणतं किट दिलेलं आहे, काय काय किट दिलेलं आहे?
हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठवाड्याचा भाग, पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस, पूर परिस्थिती झालेली आहे. आणि अशी परिस्थिती असताना आपण सर्वजण म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच जनता हे या पुरामध्ये ज्यांना कुणाला मदत हवी आहे अशा लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुंबई पुण्याची लोकंसुद्धा असतील, आमच्या कोल्हापूर भागातली लोकं असतील, हे या पुरात बाधित झालेल्या लोकांना मदत पुरवण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याचाच एक भाग म्हणून धनंजय महाडिक युवा शक्ती असेल, महाडिक परिवार असेल, भीमा परिवार असेल, आम्ही सुद्धा आज या पुरात बाधित झालेल्या काही परिवारांना साहित्य वाटप करत आहे. एक किट असं आपण म्हणू शकतो जे आपण तयार केलेलं आहे. एका परिवाराला जवळजवळ 1.5 ते 2 महिना जे अत्यंत गरजेच्या ज्या वस्तू असतात ते या किटमध्ये आहेत. त्यामध्ये धान्य असेल, तांदूळ असेल, साखर असेल, तेल असेल, एक ब्लँकेट, टॉवेल, साबण म्हणजे कपडे धुवायचा साबण असेल, अंगाचा साबण असेल, अशा काही गरजेच्या वस्तू हे या किटमध्ये आहेत. आणि एका परिवाराला 1.5 ते 2 महिना साहित्य पुरेल अशा पद्धतीची मदत आम्ही महाडिक परिवाराच्या वतीने करत आहे. त्यापुढे जाऊन आम्ही जेव्हा आवाहन केलं की आम्ही मदत करतोय, त्यावेळी अनेक आमच्या संबंधितले लोक असतील, व्यापारी असतील, मित्रपरिवार असेल, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की त्यांना सुद्धा या मदतीचा एक भाग व्हायचा आहे. तर ते सुद्धा साहित्य आता आम्ही गोळा करत आहे आणि जसे गरज पडेल, कारण आमच्याकडे जे प्रशासनाने यादी आम्हाला जी दिली त्या लोकांपर्यंत आता टप्प्याटप्प्याने आम्ही ते साहित्य पोच करतो. जसं जसं ते साहित्य तयार होईल तसं आम्ही कोल्हापुरातनं असेल किंवा सोलापुरातनं आमच्या कारखान्यावर सुद्धा काही सामान गोळा झालेलं आहे, तिथून आम्ही ते सामान गरजवंतांना पोच करण्याचा प्रयत्न करतो.
भीमा साखर कारखान्याचे चेअरमन हे युवा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये बरेच नेते मंडळी म्हणून गेले की महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणामध्ये युवा पिढीनं सहभाग घेतला पाहिजे. अशाच पद्धतीनं चेअरमन देखील म्हणजे भीमा सरकारचे चेअरमन देखील सहभाग घेतलेला आहे, परंतु सातत्यानं त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली जाते का जिल्ह्यामध्ये?
टीका टिप्पणी केली जाते, कुठल्याही लोकप्रतिनिधींवर टीका टिप्पणी कायम होतच असते. आम्ही त्याच्यावर काय लक्ष देत नाही, आम्ही आमचं कामकाज करतो, त्याच्यावर जास्त काय फारसं बोलण्यासारखं नाही. आम्ही वेळोवेळी जे टीका करतायत त्यांना उत्तर दिलेलं आहे, यापुढे देत राहणार.
आणि भीमा सहकारचे चेअरमन म्हणून त्या लोकांना तुम्ही एक आधार म्हणून काय सांगता?
एक आधार म्हणून आम्ही तुम्हाला मदत करायला या ठिकाणी हजर आहे, आम्ही उपलब्ध आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या अडचणी सोडवून देण्याचा प्रयत्न करतोय. पण काही कारणास्तव जर तुम्ही आमच्या यंत्रणेमध्ये कुठं किंवा आमच्या कुठे यादीमध्ये तुमची नोंद नसेल तर आपण सुद्धा आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यापर्यंत पण आम्ही काही तासातच पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्या ठिकाणी खासदार साहेब म्हणजे की काल त्यांची प्रेस झाली की जर जिथं एखाद्या गावाला खरंच अडचण असेल ते आम्ही गाव दत्तक सुद्धा घेऊ, त्या संदर्भात काय?
नाही, पूर परिस्थितीची अवस्था फार वाईट आहे, म्हणजे आपण अंदाजा सुद्धा लावू शकत नाही, कारण ज्या प्रमाणे पाऊस झाला आहे, नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सरकार शासन आपल्यापरीने सर्व पंचनामे करत आहे, त्यांचा एक सर्वे चालू आहे. पण अजूनपर्यंत म्हणजे वस्तुस्थिती आहे की जी परिस्थिती आहे त्याचा खरा अंदाज लागणं मुश्किल ठरलेलं आहे. म्हणून आम्ही सुद्धा आमच्या परीने माहिती घेतोय आणि अत्यंत गरज कुठं असेल, एखाद्या गावाला असेल तर त्यांना विशेष मदत करण्यास सुद्धा आम्ही काम करणार.
यांनी पूरग्रस्तांना भरभरून मदत केली, त्या गावकऱ्यांच्या वतीने मी चेअरमन साहेबाचा आभार मानतो. आज आमच्या गावात इतकी दोन नदीच्या काठावरती गाव आहे आणि इतकं नुकसान झालेलं आहे. आज 70 ते 80 कुटुंबातील लोकांना आज चेअरमनने आमच्या गावात किट वाटप केलं. चेअरमन साहेबाचं गावकऱ्याच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. असंच चेअरमन साहेबांनी आमच्या नरखेडवर भरभरून प्रेम करावं. भविष्यात आणखीन काय आपत्ती आली तर चेअरमन साहेब तत्परतेने आम्हाला मदत करतील. गावकऱ्याच्या वतीने मी चेअरमन साहेबाचं मनापासून आभार मानतो.